असताना जेव्हा आम्ही टाकळीत आलो तेव्हा मी भोसरीत फोन करून सांगायला सांगितलं, आता किती वाजता निघता येईल ते काय सांगता येत नाही, कारण आता वाघाच्या एरियात प्रवेश केलेला आहे आणि ज्यांच्यामुळे हा सगळा सोहळा अनुभवता आला त्यांचे दामोंना आपण सगळेजण खरं तर फार जास्त बोलणार नाही, कारण आधीच्या वक्त्यांनी सगळं बोलून झालेलं आहे. एवढा वेळ जवळपास तास सव्वा तास होऊन गेलाय आणि सव्वा तास जास्त झालं, 6 वाजले आता. आणि एवढा वेळ तुम्ही सगळेजण एवढ्या उन्हातानात ज्या आपुलकीनं आहात त्यामुळं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर लिहिलेलं आहे, टाकळीचं ठरलंय, बेट वाघाचं ठरलंय, तुतारीचं बटन दाबायचं, बरोबर? कारण इथल्या स्थानिक नेतृत्वावर किंवा इथल्या इतर गोष्टींवर खरं तर बोलणं महत्वाचं वाटत नाही, कारण लोकसभेची निवडणूक आणि लोकसभेची निवडणूक असताना जसं हे देशाचं राजकारण आहे, ही देशाची निवडणूक आहे, त्या पद्धतीनं खरं तर सुरेश भाऊ, स्वप्नील भैया, मला काल एक आव्हान मिळालं होतं, आव्हान मला कोणीतरी आव्हान दिलं होतं आणि मला सांगितलं होतं, कारण हा एक फार गंभीर विषय आहे जो मी समोर आणला. हा गंभीर विषय समोर आणला होत असताना मला एक आव्हान दिलं होतं की पुरावे दाखवा, जो मी आरोप केला त्याचा पुरावा जर बघितला तर समोरचा उमेदवार हा निवडणुकीतून माघार घेणार असं आव्हान दिलं. मला आधी कळलं होतं, जेव्हा चौथा पक्ष केवळ उमेदवारीसाठी बदलला तेव्हा कळलं होतं की हे गद्दार आहे. निवडणुकीच्या रिंगणात अर्ज बाद करण्याचा प्रयत्न कळला तेव्हा कळलं की अरे रिंगणात यायच्या ऐवजी तात्या अर्ज बाद करण्यासाठी चार चार वकील अपक्षांच्या खांद्यावर बंदूक घेतात. आणि आता आज जेव्हा सकाळी मी फक्त ट्रेलर दाखवला, पिक्चर अजून बाकी आहे, आत्ताशी ते एक विषय बाहेर काढलाय, असे लई विषय अजून बाकी आहे. मगाशी कोणीतरी बोलता बोलता कोविडचा उल्लेख केला, तोही विषयाकडे नंतर येणार आहे. पण आता ज्या एकच ट्रेलर सकाळी दिला, घाईघाईने दुपारी जर लोक म्हणायला लागले नाही नाही मी अमोल कोल्हेंना प्रत्युत्तर देणारच नाही, तर आता कळलं पळपुटेपणा सुद्धा इथंच बघायला मिळतो. पण हा खरंच महत्वाचा प्रश्न आहे. समोरचे उमेदवार जे म्हणतात हे आव्हान, खरंच तर पुन्हा एकदा आव्हान देतो, शब्दाचे पक्के असाल तर आता माघार घ्या, कारण दिनांक 7 एप्रिल 2017 रोजी आपण संसदेमध्ये जो प्रश्न विचारला, जो पब्लिक डोमेन मध्ये, मी तारीख पुन्हा सांगतोय, 7 एप्रिल 2017, कोणी निवडून दिलं होतं खासदार म्हणून?
आपल्या भागाने निवडून दिलं होतं. तात्या, तुम्ही तर सगळ्यांनी हीच पालखी वाहिली होती. पण 7 एप्रिल 2017ला विचारलेला प्रश्न बीड भागातल्या कांद्यासाठीचा नाहीये. 7 एप्रिलला विचारलेला प्रश्न बिबट्यासाठीचा नाहीये. 7 एप्रिलला विचारलेला प्रश्न हा सर्वसामान्य नागरिकांसाठी नाहीये. तर इथं आपल्याकडे तर समुद्र नाही, पाणबुडी तर समुद्रात असते. पण ज्या भागामध्ये समुद्र पण नाही या भागातल्या खासदारांना अचानक पाणबुडीवरून जी क्षेपणास्त्र डागली जातात त्याचा प्रश्न विचारावा असा वाटतो. आणि मग हा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर खरं तर माननीय खासदारांनी, माजी खासदारांनी दिलं पाहिजे, आणि नैतिक जबाबदारी आहे. नाहीतर याचं उत्तर त्या डायनालॉग कंपनी कोणाची, जाऊन बघा त्या डायनालॉग कंपनीच्या वेबसाईटवर. यामध्ये टॉर्पेडो फायरिंग सिस्टीम म्हणजे पाणबुडीवरून क्षेपणास्त्रांचा मारा करणारी सिस्टीम, याचा सप्लाय कोण करतं? ही डायनालॉग कंपनी करते की याचे कॉम्पोनंट डायनालॉग कंपनी बनवते, असं त्याच डायनालॉग कंपनीच्या वेबसाईटवर दिले.